Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Dr. Alka Khade. रक्तातील साखर नियंत्रित करण्यासाठी पुरेसे पाणी पिणे आवश्यक, हे तुम्हाला माहिती आहे का? अगदी सौम्य निर्जलीकरणामुळे मधुमेही रुग्णांच्या रक्तातील साखरेमध्ये लक्षणीय वाढ होऊ शकते. कालांतराने शरीराचे नुकसान होऊ शकते. मधुमेही रुग्णांसाठी हे घातक आहे. एकदा निर्जलीकरण झाल्यानंतर रक्ताभिसरण करणारी रक्तातील साखर अधिक तीव्र होते, परिणामी साखरेची वाढ होते. रक्त शुद्धीकरण करण्यासाठी अधिक लघवी तयार व्हावी म्हणून मूत्रपिंडांना जास्तीचे काम करावे लागते. अनियंत्रित मधुमेहामुळे जास्त लघवी, तहान लागते आणि डिहायड्रेशन वाढते. यामुळे एखाद्याला डायबिटिक किटोसिस होण्याची शक्यता असते. ही अशी स्थिती जेव्हा शरीर आपल्या पेशींमध्ये रक्तातील साखरेला परवानगी देण्यासाठी पुरेसे इन्सुलिन तयार करत नाही. आर्जिनिन वॅसोप्रेसिन किंवा AVP नावाचा एक अँटीड्युरेटिक संप्रेरक आहे, जो शरीरातील द्रव आणि इलेक्ट्रोलाइट म्हणजे मीठ जे शिल्लक राहतं बॉडीमध्ये ते राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावतं. पाणी कमी केल्याने त्याच्या कार्यावर परिणाम होतो. म्हणून मधुमेही रुग्णांनी शरीरातील पाण्याची योग्य पातळी राखण्यासाठी किंवा डिहायड्रेशनपासून बचाव करण्यासाठी योग्य प्रमाणात पाणी प्यायलाच हवे. फळांचे रस किंवा गोड पेय पिण्याऐवजी पाणी पिणे नेहमीच योग्य. त्यामुळे नेहमी पाण्याची बाटली जवळच ठेवा. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, Oral Health Management by Dr. Alka Pakhare Khade, आणि माझं फेसबुक पेज आहे Dental Care Clinic by Dr. Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता, Beautiful Life by Dr. Alka Khade. Thanks for watching.